हॅलो, आज आपण कडू कारली करणार आहोत आणि तीही दही घालून करणार आहोत. अतिशय साधी आणि झटपट होणारी रेसिपी आहे ही आणि खूपच कडू म्हणजे असं जास्त कडू लागतच नाही, आपल्याला वाटणारच नाही ही कडू कारली आपण खातोय ती. तर चला आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. आता आपल्याला कारली करायची आहेत ना दही घालून, त्याच्यासाठी ही पाच मी पाव किलो कारली घेतलेली आहे आणि कारली बघा किती छोटी छोटी आहे. आता ह्या कारल्यांना प्रथम आपण कापून घेऊया, मध्ये एकच चीर पाडून घेऊया आपण असं मध्ये मध्ये. हे बघा आता ह्याच्यातलं जर मोठ्या बिया असतील ना तर काढून टाकायच्या आणि कवळ्या बिया असतील तर ठेवायच्या आपण. आता हे सगळं कापून घेते मी व्यवस्थित. हे बघा आता ह्या बघा ह्या कवळ्या आहेत बिया आतमध्ये, ह्या अशाच ठेवायच्या आता. हे बघा आता पाणी मी तापत ठेवलेलं आहे, ह्याच्यात प्रथम आपण मीठ घालून घेऊया आणि ही कारली आपली तीन ते चार मिनिटासाठी आपण त्याला चांगलं वाफवून घेऊया. मग ती तेवढी पन्नास टक्के तरी ते शिजतात चांगली. हे बघा आता आपली कारली चांगली शिजत आहेत, तोपर्यंत मी इकडे आपण जे मसाल्यामध्ये भरायचं आहे ना ते आपण भाजून घेऊया. आता या कढईमध्ये मी शेंगदाणे घेतलेत प्रथम, हे चांगले भाजून घेऊया आपण. हे बघा आता शेंगदाणे चांगले आपले भाजलेले आहेत, त्याच्यामध्ये हे मी सुकं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे, हे बघा ते सुद्धा आपण टाकून घेऊया आणि ह्याच्यामध्ये हे तीळ घालून घेऊया. आता हे तीळसुद्धा हे जर असं घातलं ना आपण तर त्या कडू कारल्याला अतिशय छान एकदम टेस्टी होतं. आता हे आपण भाजून घेऊया आणि ह्याच्यामध्ये तीन लसणीच्या पाकळ्या घेऊया. ह्या ह्या बघा त्या मोठ्या आहेत लसणीच्या पाकळ्या म्हणून मी तीन घेतल्यात. आता हे चांगलं भाजून घेऊया आपण. हे बघा आता चांगलं भाजून झालंय, तीळसुद्धा चांगले भाजले गेलेत. आता मी गॅस बंद करते आणि हे थंड करून घेऊया. आणि इकडे आपली कडू कारलीसुद्धा झालेली आहे चांगली, पन्नास टक्के चांगली शिजलेली आहे. आता तीही थंड करून घेऊया. हे बघा आता आपलं शेंगदाणे तीळ हे सगळं गार झालेलं आहे आणि आता मिक्सरवर आपण टाकून त्याला दरदरं करून घेऊया. मिक्सरवर दरदरे वाटून घेऊया. हे बघा आता हे आता असे दरदरे आपण करून घेतलेले आहे. आता हे काढून घेऊया आपण. असे दरदरे घ्यायचे काढून, एकदम बारीक नाही करायची त्याची पेस्ट. आता हे काढून घेते. हे बघा आता ह्याच्यामध्ये घालायला मी हा मसाला घेतला आहे, मिरची पावडर, हे धने पावडर घेतली चांगली, दीड दोन चमचे घ्यायचे, मीठ घेतले आणि हा हळद घेतली. एकदम सिंपल आहे रेसिपी ही. हे आता घालून घेऊया.
आणि ह्याच्यामध्ये मेन जो पदार्थ आहे तो हा दही आहे. आता हे दही घालून घेऊया आपण ह्याच्यात. आणि दही एकदम घट्ट घालायचं, म्हणजे पाणी नाही लागलं पाहिजे त्याला. आणि हे हाताने त्याला मिक्स करून घेऊया आपण. आता हे कारल्याचे असं आहे ना की वेगवेगळा आपण पद प्रकार करून बघायचे कारल्याचे, खूप छान लागते ही रेसिपी. हे बघा ह्याच्यामध्ये आता मीठ बघायचं मात्र व्यवस्थित लागलंय का. हे बघा किती मस्त आलंय ते, सुंदर एकदम. आणि आता ह्याला आता आपली कारली सुद्धा एकदम थंड झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये भरायचं काम करायचं आता आपण. हे बघा हे व्यवस्थित भरून टाकायची. हे वरण भात ह्याच्याबरोबर खूप छान लागतं हे कडू कारलं. आणि आपण पन्नास टक्के शिजवलेत ना कारली, त्याच्यामुळे ह्याचा कडवटपणा खूपच कमी होतो. म्हणजे तुम्हाला वाटणारच नाही आपण कडू कारली खातोय ते, कारण कडू कारलं हे कडू लागणारच तुम्हाला किती झालं तरी. हे बघा आता हे असे मी भरून घेते सगळी कारली. हे बघा सगळं मसाला बरोबर लागला पाची कारल्यांना. हे बघा आता माझं झालंय. आता आपण पुढची कृती करूया. हे बघा मस्त आली. चला आता आपण फ्राय करायला घेऊया. आता फ्राय पॅनमध्ये मी तेल घालून घेते प्रथम. आता तेल आपलं गरम होऊन देत तोपर्यंत. हे बघा आता तेल गरम झालंय आणि आता पहिलं आपण हे उलटं करून घेऊया, उलट्या दिशेने फ्राय करून. तुम्ही करून बघा. आणि करायचं असेल ना तर छोटी छोटी आणा कडू कारली, अतिशय छान लागतं ते. हे बघा हे साईडला असं टाकायचं. आता होऊन देत. हे बघा आता मी बारीक गॅसवर करते. आता दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. हे बघा आता किती छान. हे आता उलटी करून घेऊया आपण. हे बघा तर चारी बाजूने आपल्याला त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. हे बघा सुंदर झाले. आता इकडूनही आपण दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं फ्राय करून घेऊया. आता तेल थोडं कमी पडलं ना तर तेल आपण घालायचं त्याच्यात. हे बघा आता तीन चार मिनिटासाठी चांगले झालेले आहेत तिकडून फ्राय. आता आपण हे असे उलटे करूया, हे असे उभे. आता उभे फ्राय करून घेऊया आपण, म्हणजे चारी बाजूनी त्याला लागलं गेलं पाहिजे. हे बघा आता इकडून फ्राय होत आहेत आपली. हे बघा आता मी चारी बाजूनी त्याला उलटी सुलटी करून घेतलेली आहेत, उभी आडवी. हे बघा सगळी व्यवस्थित झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा चारी बाजूनी संपूर्ण त्याला शेक लागलेला आहे आणि चांगली फ्राय झालेली आहे.
आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेऊया आपण. आज मी तुम्हाला दह्यातली Bharli karli करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खरोखर ही रेसिपी आवडेल. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.